या ठिकाणी पाणी ग्रहण करू आणि आपल्या पुढच्या प्रवासाला निघून जाऊ. ज्यावेळेस असं ठरवलं, नारदजी त्या ठिकाणी आले आणि पाहिलं दोन असणारे पुरुष त्या ठिकाणी त्या मुलींची असणारी छेड काढत होते आणि त्या मुली स्नान करण्याकरता ज्यावेळेस त्या नदीमध्ये आल्या, हे असणारे दोन पुरुष पूर्ण असणारे, आपण असं म्हणतो श्रीमंत घराण्यातले जर पुत्र असतील किंवा श्रीमंत घराण्यातला जर मुलगा असेल त्याला गर्व असतो की मी असणारी या पुरुषाचा असणारा पुत्र आहे, मला कशाचीच कमी नाही, मला गर्व आहे आणि मला धनाची कमी नाही. मद्यप्राशन असं केलेलं होतं. नारदजी त्या ठिकाणी आले आणि नारदजीने पाहिलं हे कुबेराचे असणारे दोन पुत्र आहेत आणि कुबेर म्हणजे आपण आपल्याला माहित आहे कुबेरापेक्षा असणार कोणीही श्रीमंत नाही.
देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे,
देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे,
हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे कुबेराचे, हे काळाचे धन
देह हे काळाचे धन कुबेराचे.
येथे मनुष्याचे काय आहे,
येथे मनुष्याचे काय
शाचे काय
आहे, येथे मनुष्याचे काय आहे,
येथे मनुष्याचे काय
आहे, देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे,
देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे.
बोलिए गोपाल कृष्ण भगवान की जय, महामुनी शुकाचार्य महाराज की जय, जय जय श्री राधे श्याम. आणि ज्यावेळेस नारदजी नारायण नारायण या शब्दाचा उच्चार करत त्या ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी पाहिलं कुबेराचे असणारे दोन सुपुत्र त्या ठिकाणी मध्य अवस्थेमध्ये आहेत आणि अंगावरती वस्त्र नाहीत, निर्लज्जाप्रमाणे त्या ठिकाणी अप्सरेसोबत चेष्टा करीत आहेत, त्यांची थट्टा उडवत आहेत. आणि अप्सरांनी जेव्हा पाहिलं, एखादा थोर पुरुष ज्यावेळेस आपल्या समोर येतो, स्त्रियाचा असणारा एक लाजल्या आणि त्या अप्सरा असणाऱ्या पाण्याच्या बाहेर आल्या, वस्त्र परिधान केले, ओढणी असणाऱ्या अंगावरती घेतली आणि त्या निघून गेल्या. परंतु नारदजींना पाहून देखील दोन असणारे जे पुरुष आहेत कुबेराचे, ते दोनही असणारे पुत्र त्या ठिकाणी निर्लज्जाप्रमाणे पाण्यामध्येच थांबले. एवढंच नाही, इथपर्यंत ही गोष्ट ठीक होती. ज्यावेळेस नारदजी रागामध्ये असणारे त्या दोघांकडे पाहत होते की आता तरी बाहेर येतील पाण्याच्या, मला बघून मला नमस्कार तरी करतील, या इच्छेने असणाऱ्या नारदजी त्या ठिकाणी उभे राहिले. परंतु त्या दोन दोघी त्या दोघी असणाऱ्या सुपुत्रांनी चेष्टा उडवली आणि त्यांचा अपमान केला आणि नको ते अपशब्द वापरले. मग नारदजी क्रोधामध्ये आले आणि त्यांनी सांगितलं, अरे पहिला तर तुमचा अपराध हा आहे की या असणाऱ्या सुंदर अशा कैलासाच्या जी मंदाकिनी जी असणारी नदी आहे, हा जी मंदाकिनी असणारी जी नदी आहे त्या नदीमध्ये तुम्ही स्नान करताय. दुसरी गोष्ट, ज्या ज्या स्त्रिया आहेत, ज्या मुली आहेत, ज्या कन्या आहेत, त्या कुठल्या तरी असणाऱ्या पिताच्या असणाऱ्या मुली आहेत, त्यांची तुम्ही चेष्टा उडवली, हा असणारा तुमचा दुसरा अपराध आहे. आणि तिसरा असणारा अपराध हा, एखादा ज्यावेळेस संत आपल्या समोर येतो आणि संत समोर आल्याच्या नंतर त्यांचा त्यांना असणारा नमस्कार करणं, त्यांना असणारं दर्शन देणं, मान सन्मान देणं हा असणारा तुमचा संस्कार होता, परंतु तो संस्कार तुम्ही विसरून गेला. मला तर असं वाटतं की तुमच्या आईवडिलांनी फक्त तुम्हाला धनच दिलं आहे, संस्कार दिले नाहीत. ज्यावेळेस नारदजी रागामध्ये असे बोलले आणि रागामध्ये बोलत असताना त्यांनी शाप दिला की तुम्ही असणारे दोन झाडं होताल आणि निर्जीवपणे की तुम्हाला असणारे जे लोक आहेत, आपण बघितलं असेल, मी म्हणत नाही, एक उदाहरणामध्ये असणारा चेष्टेच्या भागामध्ये घ्या. मी भरपूर वेळा असंही पाहिलेलं आहे की शेतामध्ये जर झाडं असतील, भरपूर लोक असणारे त्या झाडाला इजा पोहोचवतात. जर दोन भावाचे असणारे जर शेत असतील आणि आंब्याचं झाड असेल, चिंचेचं झाड असेल, लिंबाचं झाड असेल, जर त्या दोघांच्या भावाचं जर शेत बाजूबाजूला असेल आणि जर बांध मध्ये असेल, बांधाच्या मध्ये जर आंब्याचं झाड असेल, मी फक्त उदाहरण सांगते, कुणी मनाला लावून घेऊ नका, मी फक्त झाडाबद्दल बोलते. जर बांधावर जर झाड असेल त्याच्यावरती चवाळे ठेवायचे. दुसरी गोष्ट, आपण असं गृहीत धरून चालतो, आपण जर त्याला खिळा जर ठोकला आणि खिळा ठोकून जर तिथं गाईला बांधलं, म्हशीला बांधलं, त्याला त्रास होत नाही का?
जर तुम्हाला एवढं जर जर उपक्रम जर करून पाहायचा असेल तर एकदा फक्त प्रयोग करून पहा. एखादी फक्त सुईच घ्या, दाबण घेऊ नका. ज्या झाडाला आपण मोठमोठ्या असणाऱ्या खिळाने आपण प्रहार करतो आणि त्याच्यामध्ये खिळा ठोकतो, साधारण आपल्याला जर काही शिवताना जर एखादी सुई लागली त्याच्यामधून रक्त येतं, आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. पण ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे आणि नारदजीला ही गोष्ट माहीत होती, कलियुगामध्ये भविष्यामध्ये लोक असं करणार आहेत, म्हणून त्यांना असणारं झाडाच्या रूपामध्ये त्यांनी शाप दिला की तुम्ही दोघं जण असणार गोकुळामध्येच झाडाच्या रूपामध्ये असणारे येतात आणि जे असणारे जे झाड आहेत त्या झाडाला असणारा भरपूर त्रास होईल. ज्यावेळेस उन्हाळा येईल त्यावेळेस तुम्हाला पाणी भेटणार नाही. ज्या पाण्यामध्ये असणारे तुम्ही ज्या पाण्याची चेष्टा उडवत आहात आणि ज्या पाण्याचा अपमान करून तुम्ही इथं स्नान करत आहात त्या पाणीच असणार तुम्हाला काही वर्षापर्यंत भेटणार नाही. तुमच्या असणारे जे पान आहेत ते पानं सुकून जातील आणि ज्यावेळेस श्रीकृष्ण भगवंत येतील त्यावेळेस जे उकळाने असणार तुम्हाला पाडतील त्यावेळेस असणार तुम्ही शापामधून मुक्त व्हाल. त्यांनी क्षमा मागितल्याच्या नंतर पाण्याच्या बाहेर ज्यावेळेस आले आणि त्यांनी पाय धरले आणि नारदजींची क्षमा मागितली, भगवान आम्ही असणारं मद्यप्राशन केलेलं होतं आणि आमची जी मती आहे ती गुंग झालेली होती, आम्हाला असणारा धनाचा अभिमान होता, गर्व होता, पण क्षमा क्षमा मागावी अशा अपेक्षेने ज्यावेळेस ते बाहेर आले आणि त्यांनी शापामध्ये मुक्त होण्याचं एकच असं कारण सांगितलं, एक असं रहस्य सांगितलं. ज्यावेळेस साक्षात विष्णू भगवंत गोकुळामध्ये ज्यावेळेस नंद बाबाच असणारा पुत्र म्हणून जन्म घेतील आणि पाच ते सहा वर्षाचे ज्यावेळेस होतील, गोकुळा ज्यावेळेस उकळायला असणारी यशोदा माता बांधेल आणि ते उकळायला असणारे ज्यावेळेस तुमच्या जवळ येतील आणि तुम्हाला ज्यावेळेस दोन्ही झाडामध्ये ज्यावेळेस पलीकडे जाण्याचा प्रयत्न करतील त्यावेळेस असणार तुम्ही श्रापामधून मुक्त व्हाल. आणि हे असणारे यमलार्जुन या नावाने ज्यावेळेस हे दोन्ही राक्षस होते, राक्षसच म्हणावे लागतील, आणि ज्यावेळेस हे दोन पुरुष ज्यावेळेस द्वापार युगामध्ये असणारे श्रीकृष्ण भगवंताच्या अवतारामध्ये ज्यावेळेस त्यांनी भगवंताला पाहिलं आणि श्रीकृष्ण भगवंताला ज्यावेळेस ऊन लागत होतं, पाय असणारे पोळत होते, म्हणून त्या असणाऱ्या उकळापासून बचाव करण्यासाठी आणि दोरी असणारी तोडण्यासाठी ज्यावेळेस श्रीकृष्ण भगवंत ते उकळाला असणारं ओढीत ओढीत असणारं दोन्ही झाडापर्यंत घेऊन गेले आणि जे दोन्ही झाड आहेत त्याच्यामधलं असणारं अंतर कमी असल्यामुळं उखळ असणारे त्या ठिकाणी थांबलं आणि श्रीकृष्ण भगवंत आतमध्ये शिरले त्या दोन्ही झाडाच्या आणि ते जे उकळ आहे ते उकळाने दोन्ही असणारे जे झाड आहेत ते उखडून असणारे पडले आणि उखडून पडल्याच्या नंतर जे यमलार्जुन आहेत ते साक्षात त्यांच्या असणाऱ्या जे खरं रूप आहे त्या खऱ्या रूपामध्ये हात जोडून उभा राहिले आणि भगवंताला प्रार्थना केली.
पायासी लागती कानोबाच्या, पायासी लागती कानोबाच्या.
आ पायासी लागती कानोबाच्या, पायासी लागती कानोबाच्या.
वृक्षमुळी होनी दोघे निघताती,
वृक्षमुळी होनी दोघे निघताती,
वृक्षमुळी होनी दोघे निघताती.
वृक्षमुळी होनी दोघे निघताती.
आ पायाशी लागती कानोबाच्या, पायाशी लागती कानोबाच्या.
पायासी लागती कानोबाच्या, पायासी लागती कानोबाच्या.
आणि ज्यावेळेस हे यमलार्जुन ज्यावेळेस झाडामधून उत्पन्न झाले आणि श्रीकृष्ण भगवंताला नमस्कार केला आणि श्रीकृष्ण भगवंताने एका झलक म्हणून त्यांना असणारे दर्शन देण्यासाठी साक्षात स्वरूपामध्ये आले आणि तुम्ही या पापामधून मुक्त झाला, शापामधून मुक्त झाला असं ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस यमलार्जुनने नमस्कार केला आणि सांगितलं, भगवंता, गेल्या जन्मामध्ये असणारं जे धनाचं असणारे जे स्वरूप आहे त्या धनाच्या असणाऱ्या स्वरूपामध्ये आम्ही असणारे गर्विष्ठ झालो होतो आणि त्या गर्विष्ठ असणाऱ्या अवस्थेमध्ये आम्ही ज्या स्त्रियांची चेष्टा उडवली, नारदजींनी असणारा आम्हाला शाप दिला, हा संपूर्ण असणारा वृत्तांत ज्यावेळेस श्रीकृष्ण भगवंताला सांगितला आणि ते असणारे मोक्षगतीला पावले. अशा असणारे भरपूर असणारे राक्षसांचा असणारा उद्धार केला आणि राक्षसांचा ज्यावेळेस उद्धार केला त्यावेळेस श्रीकृष्ण भगवंत जसे जसे मोठ मोठे होत गेले तसे प्रत्येक असणाऱ्या राक्षसांचा उद्धार केला. जी पुतना राक्षसीण होती तिने देखील असणारी पाठीमागाच्या जन्मामध्ये तशी असणारी भगवंताला अपेक्षा केली असावी आणि ती असणारी या जन्मामध्ये तिला असणारा मोक्ष भेटला. जे यमलार्जुन आहेत, जो असणारा तृणावर्त आहेत, असे असंख्य असणारे जे राक्षस आहेत, कारण की कंस एक एक असणारा राक्षस पाठवायचा. जसं की यमलार्जुनचा असणारा उद्धार झाला, त्याचप्रमाणे जो वत्सासूर आहे त्याचाही असणारा उद्धार झाला. जो बकासूर आहे, जो बगळ्याच्या असणाऱ्या स्वरूपामध्ये होता, त्या बगळ्याचा असणाराही स्वरूपामध्ये त्यांचा उद्धार झाला. आणि ज्यावेळेस श्रीकृष्ण भगवंत मोठमोठे होत गेले त्यावेळेस कंसाने असं ठरवलं की जे असणारं पाऊस आहे, वरुण देव आहेत, त्या वरुण देवाला ज्यावेळेस, कारण की संपूर्ण असणारे जे देवता मंडळी आहेत ते असणारे कंसाचे असणारे जे राजधानी आहे त्या राजधानीमध्ये असणारं ते काम करीत होते. एवढंच नव्हे, असे कितीतरी देवता मंडळी आहेत जे त्यांच्या असणाऱ्या पाशामध्ये असणारे बांधलेले होते. ज्यावेळेस वरुण देवाला सांगितलं की गोकुळामध्ये एवढा पाऊस पडा, एकही असणारं घर असं उभं राहिलं नाही पाहिजे, एकही असणारं गाव शिल्लक नाही राहिलं पाहिजे. गोकुळामध्ये असणारा इतका पाऊस पडा की जो असणारे विष्णू भगवंत आहे साक्षात स्वरूपामध्ये त्यांना यावं लागेल आणि तो असणारा मरण पावेल. तो बालक अवस्थेमध्ये आहे ना, या पाण्यापासून तो वाचू शकत नाही. आणि त्यावेळेस असणारा श्रीकृष्ण जे भगवंत आहेत त्यांनी ठरवलं की वेळ आलेली आहे की आपण हे कोण आहोत ज्यावेळेस हे जगाला सांगायचं आहे. त्यावेळेस जो गोवर्धन पर्वत आहे, या गोवर्धन पर्वताची जी कथा आहे ती अशा स्वरूपामध्ये आहे. ज्यावेळेस गोकुळामध्ये जोरदार असणारा पाऊस पडत होता आणि वरुण देवाला सांगितलं होतं की भरपूर पाऊस पडा, त्यावेळेस वरुण देवांनी पहिला असणारी विजा कडकडल्या आणि विजा कडकडल्याच्या नंतर ज्या गायी आहेत गोकुळामध्ये श्रीकृष्ण भगवंताच्या भरपूर असणाऱ्या गायी ज्यावेळेस गोठ्यामध्ये बांधलेल्या होत्या त्या अस्तव्यस्त झाल्या आणि अस्तव्यस्त ज्यावेळेस गायी इकडे तिकडे पळू लागल्या, विजा असणाऱ्या कडकडत होत्या आणि गोकुळामध्ये ज्यावेळेस पाऊस पडला, नंद बाबा त्या गोकुळाचे असणारे सरपंच असल्या कारणाने संपूर्ण असणारे लोक आले आणि गोकुळामध्ये एक जूड ज्यावेळेस लोक आले त्यावेळेस नंद बाबाला असणारी विनंती केली की महाराज तुम्ही राजे आहात आणि तुमचं काम आहे की आमचं संरक्षण करणं. त्यावेळेस श्रीकृष्ण भगवंत त्या ठिकाणी आले आणि श्रीकृष्ण भगवंतांनी सगळ्यांना सहारा देत असणारे म्हणाले की तुम्ही आजच्या दिवस आमच्या घरी येऊन राहा, पण जर पाण्यात असणारा जर प्रवाह पाहिला तर पन्नास टक्के असणारं पाणी गोकुळामध्ये असणारं भरलेलं होतं. संपूर्ण असणाऱ्या गायीला प्रत्येक पुरुष, प्रत्येक असणारी स्त्री, प्रत्येक बालक या संपूर्ण जनांना घेऊन ज्यावेळेस एकटे श्रीकृष्ण भगवंत गोकुळाच्या असणाऱ्या राजधानीच्या बाहेर पडले आणि चालत राहिले की कुठंतरी मोकळी जागा भेटेल आणि ज्यावेळेस डोंगराच्या दिशेने चालत गेले त्यावेळेस जो गोवर्धन असणारा पर्वत आहे तो गोवर्धन पर्वत असणाऱ्या भगवंतानी उजव्या हाताच्या असणाऱ्या करंगळीवर असणारा उचलून धरला. ही साधारण गोष्ट नाही. आतापर्यंत इथून पाठीमागच्या आपण ज्या कथा श्रवण केल्या, भगवंताने असणाऱ्या बालरूपामध्ये एक बालस्वरूपामध्ये असणाऱ्या कथा होत्या, पण साक्षात श्रीकृष्ण भगवंत कोण आहेत आणि त्रिभुवनाचा मालक ज्या ज्याच्यासाठी एक पर्वत उचलणे ही काहीच गोष्ट नाही. जो जगाचा असणारा पालन संहार आणि जो असं संरक्षण करतो तो असणारा भगवंत ज्यावेळेस असणारा गोवर्धन पर्वत ज्यावेळेस करंगवरती उचलून धरला आणि संपूर्ण लोकांना आणि प्रजांना सांगितलं की असणाऱ्या गोवर्धन पर्वताच्या खाली आज असणार आपण राहू आणि रात्रभर असणारे ब त्या गोक ज्यावेळेस गोवर्धन पर्वत आहे तो भगवंताने उचलून धरला. आणि जे असणारी यशोदा माता आहे, जे असणारे नंद बाबा आहेत, त्यांनी ज्यावेळेस हे संपूर्ण असणारं रहस्य पाहिलं की आपला असणारा पुत्र हा साधारण नाही आणि जे असणारे गर्गाचार्याने जे.